या मतदारसंघाचा आमदार म्हणून जितेंद्रजी पाटील यांनी मला विनंती केली की आपण या सभेला यावं आणि मी संदीपजी आवर्जून उपस्थित राहिलो, कारण आमच्या दोघांचं फार मोठं एक बॉन्डिंग दोघांचं आहे आणि राजसाहेबांचा फॅन आहे. अतिशय मला आवडणारं नेतृत्व राजसाहेब आहेत आणि त्यांना मी नेहमी त्यांच्या सभा, जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभा असतात त्या सभा मी आवर्जूनपणे माझ्या गाडीत जरी असलो तरी मी ते ऐकत असतो. कारण राजसाहेब कसे शिस्तीचे नेते आहेत हे फक्त मलाच माहिती आहे, कारण मी त्यांच्याबरोबर 20 वर्षापूर्वी काम केलेलं आहे. आदरणीय राजसाहेबांच्या बाबतीत फार आदर आम्हा सगळ्यांना आहे. मी आपल्याला या मतदारसंघाचा आमदार म्हणून जितेंद्रजी पाटील यांनी मला विनंती केली की आपण या सभेला यावं आणि मी संदीपजी आवर्जून उपस्थित राहिलो, कारण आमच्या दोघांचं फार मोठं एक बॉन्डिंग दोघांचं आहे. मी मनापासून जितेंद्रजी कर्णुक आपला मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की आपण आज संपूर्ण दिवसभरामध्ये या संपूर्ण मावळ मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांच्या प्रचारांच्या प्रचार सभा आज या ठिकाणी महायुतीच्या आपण या जागोजागी आज सुरू आहे. सकाळी अजितदादा पवार गटाची राष्ट्रवादीची जाहीर सभा झाली आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या ठिकाणी सभा होत आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीची याच ठिकाणी 4 वाजता सभा होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजता आम्ही सारेजण नेरळ येथे आपण नेरळ मैदानावर सभा त्या ठिकाणी शिवसेनेची होणार आहे. मित्रांनो, आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. मागच्या हप्त्यामध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे प्रमुख पदाधिकारी खलापूरच्या आपण एका हॉटेलमध्ये आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी भेटलो, आपण आपल्याला मार्गदर्शन केलं या ठिकाणी आणि तात्काळ आपण अतितातडीची या ठिकाणी सभेचं आयोजन जितेंद्रजी कर्णुक आपण साऱ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी केलं. मी मनापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू आहे. ज्या दिवशी आपण एकत्रपणे लढण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला, आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि मुख्य पक्षप्रमुख असणारे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जो निर्णय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात आला, गुढीपाडव्याच्या सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये त्यांनी नरेंद्रजी मोदी साहेबांना जाहीर पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा आहे असं जाहीरपणे त्या ठिकाणी सांगण्यात आलं. तर खऱ्या अर्थानं मित्रांनो, आदरणीय राजसाहेबांची जी भूमिका आहे या भूमिकेबद्दल मी नेहमी जितेंद्रशी चर्चा करत असताना जितू पाटलांशी बोलत असतो की मी नेहमी सांगत असतो संदीपजी की मी एक शिवसैनिक आहे.
आणि राजसाहेबांचा फॅन आहे, अतिशय मला आवडणारं नेतृत्व राजसाहेब आहेत आणि त्यांना मी नेहमी त्यांच्या सभा, जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभा असतात त्या सभा मी आवर्जूनपणे माझ्या गाडीत जरी असलो तरी मी त्या ऐकत असतो. टीव्हीवर ज्या वेळेला असेल घरी त्यावेळेस त्या सभा राजसाहेबांची सभा आहे. मला त्यांच्या सभेतून मला माझ्यासाठी काय घेता येईल हा मी प्रयत्न त्या ठिकाणी घेत असतो. अशा पद्धतीचं नेतृत्व राजसाहेबांच्या रूपाने संपूर्ण महाराष्ट्राला मिळालेलं आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, लोकसभाची निवडणूक संपूर्ण देशभरामध्ये होत आहे. लोकसभेचा हा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये सुरू असताना राजसाहेबांनी जो निर्णय या ठिकाणी घेण्यात आला तो आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये जावं आणि या देशाची सूत्र त्यांनी आपल्या हातामध्ये घ्यावी या दृष्टिकोनातून राजसाहेबांनी बिनाशर्त पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी 2014 ते 2019 हा 10 वर्षाचा कालखंड सरकारमध्ये जर आपण पाहिला तर आपल्या साऱ्यांच्या लक्षात येईल की गेली 70 वर्ष काँग्रेसची राजवट या संपूर्ण देशावर राज्य करत होती, परंतु या 70 वर्षात जर काँग्रेसला जमलं नाही ते फक्त आणि फक्त 10 वर्षामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांनी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. आज वेळ फार कमी आहे आपल्या सगळ्यांना, आम्हाला बऱ्याचशा सभा या ठिकाणी आहेत, परंतु ज्या ज्या योजना आतापर्यंत नरेंद्रजी मोदी साहेबांनी या 10 वर्षामध्ये आणलेल्या आहेत त्या महाराष्ट्रातील प्रत्येक घटकामध्ये स्पर्श करून गेलेल्या आहेत. प्रत्येक योजनेचा लाभ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून असं नेतृत्व आपल्याला या देशाला आवश्यक आहे. आणि म्हणून आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की एकच मगाशी आमचं सचिन कर्णुकने सांगितलं की सत्य भूमिका आहे की एकच उदाहरण जर आपण या देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांचं दिलं तर संपूर्ण भारत देश त्यांना त्यांच्यासाठी मतदान करेल. आणि ती व्यक्ती म्हणजे ती गोष्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, आवर्जून सांगणं आहे आपल्या साऱ्यांना की आपण पाहताय की अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभं राहिलेलं आहे त्या राम मंदिरचा जर आपण इतिहास पाहिला तर या राम मंदिरचा संघर्ष फक्त आता मोदी साहेब आले तेव्हा पुरता नाहीये किंवा काँग्रेसची राज्यवट आली तेव्हापासून सुद्धा नाहीये, तर राम मंदिरचा संघर्ष हा 400 ते 500 वर्षापासून सुरू असणारा हा संघर्ष आहे. आणि या संघर्षामध्ये जर आपण आतापर्यंत जर पाहिलं तर जवळजवळ 500हून लोकांचं बलिदान या राम मंदिरासाठी दिलं गेलेलं होतं. अनेक कारसेवकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं होतं. अनेक हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी प्राणाचं बलिदान दिलेलं होतं. आणि हे राम मंदिर व्हावं यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू होते, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी सगळ्या कायदेशीर बाजू त्या ठिकाणी तपासून हे मंदिर ह्याच जागेवर त्या ठिकाणी उभं राहावं यासाठी हा संघर्ष सुरू होता. जो राम मंदिरचा संघर्ष होता तो संघर्ष सत्तेसाठी नव्हता, राम मंदिरचा संघर्ष होता तो संघर्ष खुर्चीसाठी नव्हता, राम मंदिरचा संघर्ष होता तो 130 करोड भारतीयांच्या अस्मितेचा असणारा प्रश्न, या राम मंदिरचा तो संघर्ष होता आणि यासाठी आपण सारेजण त्या ठिकाणी लढलेला आहात. आणि म्हणून हा एवढं मोठं कार्य नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने या देशामध्ये झालेलं आहे. आणि ह्याच कार्याच्या जोरावर आपल्याला हिंदू संघटना सगळ्या आपण एकत्रपणे त्या ठिकाणी हिंदू समाज सगळे एकत्रपणे झटलो तर आपल्याला नक्कीच जे आपल्याला सगळ्यांचं स्वप्न आहे या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत, यासाठी आपण सारेजण एकत्रपणे काम करत आहोत. आणि म्हणूनच राजसाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातून नवनिर्माण सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या दिवशी आपण पाहिलं असेल की 9 फेब्रुवारीला गुढीपाडव्याच्या त्या सभेला, 9 एप्रिलची सभा होती ती, 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. माझी सगळ्याच महाराष्ट्र नवनिर्माण पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण सारेजण पक्षाच्या आदेशाचं पालन त्या ठिकाणी राजसाहेबांच्या आदेशाचं पालन आपण करणारच आहात. कारण राजसाहेब कसे शिस्तीचे नेते आहेत हे फक्त मलाच माहिती आहे, कारण मी त्यांच्याबरोबर 20 वर्षापूर्वी काम केलेलं आहे. आदरणीय राजसाहेबांच्या बाबतीत फार आदर आम्हा सगळ्यांना आहे. आपण सारेजण एकत्रपणे येऊन भविष्यामध्ये सुद्धा आज महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्रपणे त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून जितेंद्रजी पाटील आपण साऱ्यांना या ठिकाणी शब्द देतो की यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विश्वासात घेऊनच आम्ही पुढल्या निवडणुका लढू असा शब्द आपल्या साऱ्यांना या ठिकाणी देतो. मग ती ग्रामपंचायतची निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकींना आम्ही बरोबर घेऊन आपण एकत्रपणे त्या ठिकाणी काम करू. कारण तुमचे आमचे विचार एक आहेत, आपण एकाच विचारधारेतून पुढे आलेलो आहोत. शिवसैनिक म्हणून वंदनीय बाळासाहेबांचे विचार जसे प्रत्येक शिवसैनिकांनी आत्मसात केलेले आहेत, तेच विचार आदरणीय राजसाहेबांच्या हृदयामध्ये कोरले गेलेले आहेत. आणि ते बालकडू लहानपणापासूनच त्यांना वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचं त्यांना मिळालं आणि ते बालकडू घेऊनच वंदनीय राजसाहेब आज एकत्रपणे त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. आणि म्हणून आपण महाराष्ट्र नवनिर्माणचे सगळे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहात, सगळे प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. येत्या 13 तारखेला आदरणीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. खासदार साहेबांबद्दल आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की अतिशय अभ्यासू, शिस्तबद्ध आणि संयमी असणारं नेतृत्व हे शिवसेनेला आम्हाला सगळ्यांना लाभलेलं आहे आणि त्यांचे सगळे आम्ही विचार घेऊन आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत आहोत. त्यामुळे आपल्याला सुद्धा यापुढे कोणत्याही गोष्टीचा जो काय निधी लागेल, ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल, या सगळ्या गोष्टी नक्कीच आपले खासदार साहेब, आम्ही स्वतः आमदार म्हणून सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना भविष्यामध्ये सुद्धा आम्ही विश्वासात घेऊन काम करू असं आपल्या साऱ्यांना या ठिकाणी अभिवचन देतो. पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.